भंडाऱ्याच्या गोसेखुर्द धरणाचे बॅकवॉटर वाढल्याने निमगावात धोक्याची परिस्थिती, शेतात पाणी शिरले, शाळेपासून काही फुटांवर आहे बॅकवॉटर. भंडाऱ्याच्या पहेला परिसरात गत काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे गोसेखुर्द धरणाच्या बॅकवॉटरची पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यामुळे परिसरातील निमगाव आणि त्याच्या आसपासच्या खालच्या भागात वास्तव्यास असलेल्या ग्रामस्थांपुढे धोक्याची स्थिती निर्माण झाली आहे. धरणाच्या बॅकवॉटरचे पाणी आता शेतांमध्ये शिरले असून जिल्हा परिषदेच्या शाळेपासून केवळ 100 फूट अंतरावर पोहोचले आहे.
गेले कित्येक वर्षापासून नेरला गावाच्या पुनर्वसनाच्या समस्या नाही. पत्रव्यवहार शासनाला प्रशासनाला पत्रव्यवहार करून सुद्धा शासन नेरला गावाकडे लक्ष देत नाही.
या परिस्थितीमुळे भीतीचे वातावरण आहे. यावर तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे.
आणि आज अशी परिस्थिती आली आहे का गोसे धरणाच्या बॅकवॉटरमुळे आमच्या पिण्याच्या पाण्याची बोर हे पूर्णपणे बुडालेली आहे. आणि मी 8 तारखेला स्वतः पुनर्वसन अधिकारी यांच्याकडे पत्र दिलं आहे, तरी पण या गावाकडं अजूनपर्यंत आज 12
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.